सेलू तालुक्यातील वालुर येथे आठवडी बाजार परिसरात एका दुचाकीने अचानक पेट घेतल्याने काही वेळात आगीचा भडका उडून ही दुचाकी जळून खाक झाल्याची घटना बुधवार एकतीस जुलै रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली. घटनास्थळी जमा झालेल्या ग्रामस्थांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी बुधवार एकतीस जुलै रोजी सायंकाळी सातच्या सुमारास वालूर आठवडी बाजार रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकीपैकी एका दुचाकीने अचानक पेट घेतला. हा प्रकार ही दुचाकी चालू करताना सेल्फ स्टार्टच्या स्विचमुळे झाल्याची चर्चा घटनास्थळी होत होती. मात्र दुचाकी जळून खाक होण्याचे नेमके कारण पोलिसात दुचाकी चालकाने तक्रार दिल्यानंतरच कळेल. घटनास्थळी दुचाकीने अचानक पेट घेतल्यानंतर या परिसरात एकच गोंधळ उडाला. या दुचाकी शेजारी उभ्या करण्यात आलेल्या इतर दुचाकी चालकांनी सुरक्षिततेमुळे आपली वाहने इतरत्र हलविले. या दुचाकीला अचानक लागलेल्या आगीच्या काही वेळात भडका उडाल्यामुळे आग विझविण्यापूर्वीच दुचाकी जळून खाक झाली होती. वालूर येथील आठवडी बुधवार आठवडी बाजार असल्याने आणि घटना बाजार रस्त्यावर झाल्याने बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या संदर्भात नेमकी घटना कशामुळे घडली हे मात्र अधिकृतपणे समजू शकले नाही.